नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. गुजरातमध्ये हिंदी सक्ती नाही, मग महाराष्ट्रावर सक्ती का? राज ठाकरेंचा इशारा. जर गुजरातमध्ये हिंदी सक्ती नाही तर मग महाराष्ट्रावर हिंदी भाषेची सक्ती का? सहावीपासून हिंदीचा पर्याय मग तो पहिलीपासून का आणला जातोय? I A S अधिकाऱ्यांना हिंदी बोलणं सोपं जावं यासाठीची धोरणं आहेत का? असे घणाघाती प्रश्न मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी सरकारला केले आहेत. महाराष्ट्राच्या शैक्षणिक धोरणाबद्दल प्रश्न उपस्थित करत राज्यातील शाळांना पहिलीपासून हिंदी भाषेच्या सक्तीला विरोध दर्शवण्यासाठी आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज पत्रकार परिषद घेतली. यावेळी ते बोलत होते. महाराष्ट्रातलं सरकार मराठी असेल तर त्यांनी याबाबत विचार करायला पाहिजे. कोणत्या शाळा हिंदी शिकवत आहेत ते मला बघायचं आहे, असंही यावेळी ठाकरेंनी म्हटलंय. यावेळी बोलताना राज ठाकरे म्हणाले की केंद्राचं शैक्षणिक धोरण आणि त्याबाबतचा जो दाखला मुख्यमंत्री देत आहेत ते खोटं बोलत आहेत. तुमची गरज असेल तेव्हा तुम्ही ती भाषा शिकाल. भाषा लादायची याला काय अर्थ आहे? मध्य प्रदेशात, बिहारमध्ये, उत्तर प्रदेशात तिसरी भाषा काय मराठी शिकवणार आहात का? हिंदीची सक्ती गुजरातमध्येही नाही, मग महाराष्ट्रातच का हे केलं जात आहे? महाराष्ट्रातल्या प्रत्येक राजकीय पक्षांनी या गोष्टींचा विचार केला पाहिजे. मराठी आहात म्हणजे कोण, तर मराठी बोलणारे तुमचे अस्तित्व मिटवायला हे निघाले आहेत, अशी टीका देखील राज ठाकरेंनी केली आहे.
म्हणजे हिंदी भाषा देखील एक उत्तम सुंदर भाषा आहे, परंतु ती त्या एका राज्याची भाषा आहे, ती काही राष्ट्रीय भाषा नव्हे. तुम्ही आमच्या राज्यावरती तिसरी भाषा लादण्याचा का प्रयत्न करता आणि तीही त्या कोवळ्या मुलांवरती, जे आतापर्यंत शैक्षणिक धोरण होतं की सहावीपासूनचा तुम्हाला ऑप्शनल तुम्हाला भाषा कुठची घ्यायची असेल ते. आणि उद्या तुम्ही आज तुम्ही कॉलेजमध्ये पण असतात, ऑप्शनल भाषा असते, फ्रेंच असते, जर्मन असते, त्यांना त्याला जी पाहिजे ती भाषा तो घेईल आणि आयुष्यात पुढे जाईल.